अजय पाटीलचा गॉगल गेलाय. पैशाची बॅग आहे काय ह्याची बॅग आहे काय कळना. बँक रॉबरी करायला चालल्यावर आणि बॅग घेऊन आलाय. गॉगलच्या कलरच्या माणसानं घेतलेला गॉगल. तर पब्लिक भावानो, मी चाललोय आता दांडेलीला. मग सगळीजणांचं प्लॅनिंग होतं, लय दिवस झालं जायचं जायचं जायचं. आता वाजल्यात किती? वाजल्या साडेपाच. आता आवरून फोर बसून जायचं.
गाडी पुढे की
बघ आता सांगतो, आम्हाला लागत्यात बुका. काय एकट्यात ह्याच्या एकट्यात जीवावर जर असेल तर आमचं काय चाल आम
व्हिडिओ गेला
तुम्ही ऐकून घ्या, तुम्ही पुढचं पुढे जावा, आमचा मी थांबतो मग, आमचा मी कुठेतरी मग काय
चालतंय. आमचा मी खातो. खावा तुम्ही.
हिशोब हिशोब पैसे पैसे वाढवा रे कार्त्याड, कार्त्याड पैसे वाढवा.
मला पैसे दे, मला पैसे दे की.
पैसे दे की माल्या, पैसे.
दे बालू किती आहेत सांग.
बालून बंडल काढला.
सोहेलचा खर्च, सोहेलचा खर्च. आता काय करायचं?
चला, एवढ्या लवकर असते मी काय डोक्या बिक्या पडले काय? जरा उठू देत तरी नाश्तेवाले.
माझा काय विषय नाही, राजनचा विषय आहे.
लाईट लाईट चहा बिस्किट खाऊन आले.
कोण यो?
आता बरोबर दहा दहा पर्यंत नियोजन असते त्याचं.
आता
परताने उठून गेला, पुढं आलो.
तिथं सगळ्यात क्लास मिसळ आहे.
टिश्यू लाव. पुढे जाऊन चहा बिस्किट खायला लागणार.
होय, एवढा काय बघते? अरे एकदा नाही. हाँ कितना है? आठ हुआ.
यार आठवा रहने दो.
रहने तो क्या भाई, हमरो को लगी है भूख करके तो मांग रहा है हम.
मयूर गार्डन पासून जाऊन आलो असते.
तर भावानो, आता दांडेलीपासून एक सत्तर किलोमीटर राहिले आणि आम्ही आता स्पीड मधनं आलतो. त्याचा पण त्या रिसॉर्टवाल्याचा फोन वगैरे आलता. आम्ही म्हटलं दीड तासात येणार म्हणून. आता ही पोरं जरा थांबल्यात जरासं इथं.
सोयल्या आणि ह्याला डिलक्स रूम मध्ये डिव्या. मग दोन मिळणार होता रूम आपल्याला काय एक?
काय वाकड्या नजरेनं बघतोय.
डिलक्स रूम एक का दोन?
काय माहिती, एक दिल नाही दोन दिल, काय तर दिल. आपण पैसे आता त्याला पाठवल्यात, जाऊन तिकडं आता काय तर दिल. तर भावानो, आता शेवटी आम्ही पोचलो दांडेली रिसॉर्टला. हे असा रिसॉर्ट आहे. आता पोचलोय जस्टच. काल रे ही गाडी लावायला लागल्यात, गाडी पार्क करायला लागल्यात. दोन गाड्या घेऊन आलतो नी त्यामुळं. दोस्त आमचे प्रवीण पाटील, बालू, हर्षद पाटील आणि पुढे गेलेला अजय डोले.
आमच्या दोस्तानं बॅग कसली घेऊन आला बघा. पैशाची बॅग आहे काय ह्याची बॅग आहे काय कळना. बँक रॉबरी करायला चालल्यावानी बॅग घेऊन आला ह्यो. ह्यात तुझी काय अंडरपॅन्ट आहे रे नुसती?
मागले
मागल्यातलाच होय? अरे वा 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 वा, thank you.
नाही बघितलं म्हटलं तुम्ही कम्प्लीट झालं म्हटलं बघूया.
हा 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 thank you thank you भाई. हे भाई आपलं मांगल्यातलं आहे, कोल्हापूर जिल्ह्यातलं आहे. आल्याबरोबर आपल्याला भावानं ओळखलं. Thank you so much भावा.
सोयला.
Harshad Patil is a very strong player in New Zealand player. This is the future match. This is a no drama match. <laughs> Wow, shit यार.
कोर्स मला बाबा.
तर भावानो आता आपण चाललोय, कुठे चाललोय? क्रोकोडाईल.
क्रोकोडाईल बघायला.
क्रोकोडाईल म्हणजे मगरी बघायला.
क्रोकोडाईल बघायला.
आकाश बँकवाला साहेब, विशाल पाटील विट्टू, त्यानं ट्रिपला यायसाठी फक्त किती अडीच तीन हजार रुपयाची बॅगच घेतली या. इथं होय जवळ आहे,
चार पाच किलोमीटर.
चार पाच किलोमीटर असेल. हम्म इकडे इकडे आपण बाहेर आलो की नाही त्या बाजूला जाऊ.
त्या साईडला.
होय. विषय काय झाला माहिती आहे भावानू, अजय पाटीलचा गॉगल गेलाय.
अरे अजय सापडला. अशा तऱ्हेने हे असं चालू आहे.
अशा तऱ्हेने भावा तुझं लय उपकार आहेत आमच्यावर.
अजय पाटलांच्या चेहऱ्यावर
तुला येत नसली मराठी तरी पण तू मनातून बोललायस, गॉगल घावलाय, तुझं उपकार खूप आहेत. ये कोल्हापूरला तुला तांबडा पांढरा पाजतो. तुला नाही कळणार माझी भाषा, तुला फक्त यातलं फिलिंग समजून जा. मिला क्या? अरे वा, thank you बाया, thank you thank you thank you so much, thank you thank you. Goggle घावलेला आहे, गॉगलच्या कलरच्या माणसानं घेतलेला गॉगल, त्यामुळं गॉगल शेवटी घावला. नशीब होतं भावाचं म्हणून घावला गॉगल. आता आलोय मगर बघायला. हे अशी नदी आहे हो, ती मगर ओरिजिनल आहे का काय कळना झालं. थांबा, थांब थांब थांब, मार मार मार, हे उठ रे म्हणा, उठ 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 म्हणायचं बंड्याला.
दादा, इथं नाही म्हटलं तर आता त्यानं प- पाच सहा हजार रुपये मिळवून मोकळा झालाय, कारण अं, तुम्ही उगाचच तिकीट काढले सा, कारण प- मगर नाही आहे त्यात, लाकूड पण नाही आहे ते.
मामाला मामाला.
संध्याकाळचं दहा वाजल्यात आणि सगळीजण आता शेकाय बसल्यात.